नमस्कार, मी भास्कर रामाजी भिसे, राहणार बेलापूर, बदगी.
हो.
अं, एक बातमी काल ऐकली मी, भाऊसाहेब दादाभाऊ भिसे आणि माझ्या संदर्भामध्ये माझी पत्नी अं, ते चुलत बंधू आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये माझ्या मिसेसने एक बातमी टाकली गेली.
भाऊसाहेब दादाभाऊ भिसे कोण आहेत तुमचे? हं.
माझी मिसेस रेखा भास्कर भिसे, जी आज सहा वर्षापासून माझ्यापासून विभक्त राहत असते.
हं.
कोर्टामध्ये केस चालू आहे.
हं. किती वर्ष झालं साहेब लग्न झाले तुमचे?
अं, लग्न झालेले आमचे एकोणीस वर्षे झाले, सोळा मेला.
हं.
अं, त्याच्यानंतर आमच्या म्हणजे सातत्यानेच तसे खटके जुळत असतात.
हं.
ती फार फार तर अं, दोन तीन वर्षात माझ्याकडे नांदली असेल कंपल्सरी.
हं. हं.
पण अनेकदा खोट्या केसेस तिने करण्याचा प्रयत्न केला आणि त्या केसेसमध्ये तिच्या अंगलट आलेले आहेत, सर्व त्या खोट्या होत्या म्हणून, कधी फोनवरती किंवा कधी अशा.
हं. हं. हं.
परंतु आता अलीकडं अलीकडं असा म्हणजे विषय झाला, मला दोन मुलं पण आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा.
हं. हं. हं.
आणि अं, मुलगी बारावी झालेली आहे आता सायन्सने आणि मुलगा आता नववीला बेलापूरमध्ये आहे.
किती वर्षांची आहेत मुलं काय? हं, हं. हो.
दोन्ही इंग्लिश मीडियमला पूर्वी मी शिकविले.
हं.
ती म- पहिलं मिसेसला पण शाळा शिकवली, कॉलेज केलं मिसेसचं पण, मी बाहेर असताना सुद्धा.
हं. हं. किती शिक्षण झालेले आहे त्यांचं?
अं, तिचे ग्रॅज्युएशन केले आणि मी पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे पुढे पण दोन वर्ष केलेले परत.
हो.
एक्सटर्नल केलं मी जॉब करताना किंवा सर्व्हिस करताना.
हो. हं.
परंतु काही अं, पत्नीच्या काही विक्षिप्त वागण्यामुळे मला काही जॉब म्हणजे नोकरी सोडून मला शेतीच करायची वेळ आली.
हं.
आणि मी शेती करत असताना चांगल्या पद्धतीनं आमच्या दोघांचं
तुमची घरची परिस्थिती कशी?
परिस्थिती आहे, शेतकरी म्हटल्यानंतर काय कितीही प्रयत्न केला तर शेत शेतीचं कसं आहे, कधी येतं कधी जाते.
हं.
पण ह्या वर्षी फार लॉस आहे, फारच लॉस.
हं.
कारण काय झालेलं आहे, पत्नी सहा वर्षापासून तिकडे, आई जवळजवळ आठ ते दहा वर्षापासून आजारी, तिचा खर्च भाऊ बघतो, भा भावाकडेच आहे पुण्याला.
हं. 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 हं.
आणि वडील आणि मी कसं तरी करायचं, वडील पंच्याहत्तर प्लस आहेत, तर ते आता त्यांना पण सर्पदोष झाल्यानंतर पोटाच्या प्रोस्टेटच्या क्या म्हणजे गाठी वगैरे, तिथून पुढं आता त्यांना काहीच करता येत नाही.
हं. हं. हं.
आणि मी एकटाच आपला जनावरं थोडेसे ला म्हणजे गा देशी गाई, कुठं म्हैस आणि एखाद दुसरी जर्सी गाय असं करून मी माझ्या पद्धतीनं अं, शेती प्लस हे चौदा पंधरा जनावर होतो.
हं. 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 नक्की घटना काय घडली? किती दिवस झाली?
अं, ही घटना दहा तारखेला सकाळी सकाळी अं, म्हणजे कमला मातेचं मंदिर आमच्या शेताच्या मध्ये तिकडे वर डोंगराला आहे, तिकडे गेलो.
हं.
पण अनेक दिवस अं, बेलापूर नाही, आमच्या शेतामध्ये मूळ स्थान, तर जनावर रानात सोडायची म्हणून तिकडनं आलो तर सात वाजताच हा काम त्याच्या शेतामध्ये चालला होता.
बेलापूर गावात. हं. हो, हो.
त्याची शेती आमच्या पूर्वेला एक किलोमीटर होती, संदीप निवृत्ती फापाळे.
कोण? कोणची? हो.
आणि माझी मिसेस, इतर स्त्रिया दहा वाजता कामाला येतात डेली.
हं.
कधी मी याला फोन केला, आमचा फोन चालायचा त्यावेळेला मित्र म्हणून, तर सात वाजताच ती त्याच्याकडे का असायची आणि कुठल्याही फोन चालला का ही मध्ये बोलायची, म्हणून एक शंका येत चालली लोकांमध्ये, थोडासा म्हणजे चर्चा होती अनेकदा तिला तो गाडीमध्ये घेऊन जाणं किंवा याच्या.
हं, हं, हं. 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 पण ते कामासाठी गेलेले असू शकतात.
हो, कामामध्ये कामासाठी जाऊ द्या. मी ज्यावेळेला म्हटलं माझ्या स- पत्नीला तू का घेऊन जातो कुठे मंचरला असो किंवा त्र्यंबकेश्वरला गेले असतील, तर उडवाउडीची उत्तर दिली तरी मी थोडं दुर्लक्ष केलं आपल्याकडे.
हं. हं. मग त्याचा राग होता तुमच्या मनात?
नाही, राग नाही. माझ्या मनामध्ये काय असतं माहिती का, कुठली ती आपल्याकडे नाही, कुठलीही स्त्री म्हणजे आपल्या मनामध्ये संशय घेण्यापेक्षा ना ती तिचं जीवन जगते, काही घेणं देणं नाही आपल्याला.
हं. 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 हं, हं.
परंतु प्रश्न असा निर्माण होत गेला की माझ्या जीविताला धोका आहे मला कळलं.
हं.
म्हणजे गुप्त मला आणि माझा लहान मुलगा आहे तिच्याकडे.
मग तुम्ही काय केलं?
मी तिथे फोटो स्टुडिओ दहा तारखेला सकाळी मी व्हिडिओ काढायला तिथे गेलो.
किती तारखेला? हं.
ते दोघे शेतामध्ये होते.
हं.
मी गुप गपचूप आहे ना डोंगरावरूनच असं बघितलं, पण नेमकी मला एक त्यांचं तिथला एक कॉल आला आणि माझा मोबाईल रिंग वाजली म्हणून ते सावध झाले.
हं. हं.
माझा मोबाईल पडल्यामुळे त्याचे डिस्प्ले फुटला त्यावेळेला.
हं.
नंतर तिने मला मग मी म्हणजे त्यांनी शिवेगाळ करायला सुरुवात केली, पण डोंगराने मी पळून आलो.
हं.
पण तिथं जवळ जे घर आहे पुढे त्या लोकांना ती कल्पना दिली.
हं. तुम्ही का गेले होते मग तिथे त्यांच्याकडे पाहायला?
ही रोज का एवढ्या सकाळी येते माझा प्रश्न.
ते त्या कारणासाठी.
हो, एवढ्या सकाळी येणारी स्त्री मेकअप करून माझ्याकडे जी स्त्री आठ वाजेपर्यंत उठली नाही म्हणून आमची भांडणं खटके उडायचे घरामध्ये.
हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर तिला इतर स्त्रिया कामाला नेत नाही, का नेत नाही हे मी काही सांगू इच्छित नाही. म्हणजे शेवटी माझी पत्नी, मला माझ्या पत्नीची चव घालू नाही.
हं. हां, मग पुढं काय केलं साहेब तुम्ही?
मग पुढे त्याच्यानंतर तिच्या यांना हे केलं मी,
हं.
त्याचा जो मुलगा आहे ना, म्हणजे जे काही माझ्याकडे रेकॉर्ड होते किंवा काही मला सांगल, त्याचा त्याचे वडील आणि त्याचा मुलगा माझ्या घरी आला.
हं. हं. हं.
मी जेवण करत होतो दुपारी.
हं, हं.
आल्याच्या नंतर त्यांना मी माहिती देत होतो, तेवढ्यात संदीपने फोन केला आणि मोकार शिवीगाळ केली मला.
हं. हं.
असली म्हणजे मुंडकं छाटतो तू खाली, म्हणजे ते शब्द सांगण्यासारखे नाहीत, पण रेकॉर्ड आहेत माझ्याकडे त्याचे.
हं. हं. तुमच्याकडे त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध आहे.
हो. त्याच्यानंतर मग काय आलं, तो आल्याच्या नंतर इथं लई दादागिरी करायला लागला मला, आणि तुझं मुंडकं छाटतो, तुला जीवन म्हणजे सोडणारच नाही आता.
हं. कुठे वाद झाला?
आमच्या ह्या काही इथे जवळ घरच्या तिथं, हा रोडवरच आहे ना, त्यांची एर्टिगा गाडी गाडी पुढे लावली होती.
घरी. हं.
मी एकटा होतो. नंतर वडील आजारी, वडील आले, त्याच्या वडिलांसमोर समंजसपणाने बोलत होते व अशाने असे जवळच्या जवळ असे करणं, म्हणजे ह्या गोष्टी त्यांची चर्चा चालू होती.
हं. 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 हं, हं.
तर तो लय शिवीगाळ करायला लागला. मग मी पण बाचाबाची झाली ना आमची.
हं.
तर तेवढ्यामध्ये काय झालं, भाऊसाहेब भिसे म्हणजे माझे चुलत भाऊ, ते खाली रस्त्याने चालले होते.
हं. हं.
ते रस्त्याने जात असताना त्यांनी त्यांच्या लक्षात म्हणजे त्यांना यांना वाटलं तो व्हिडिओ काढतोय, ते बातम्या काहीतरी ऐकत चालले होते.
हं. हं.
मग त्याच्यानंतर व्हिडिओ का काढतो म्हणून त्याला शिवीगाळ करायला सुरुवात केली त्यांनीच, भाऊसाहेब दादाभाऊ भिसे यांना.
हं. कोणाला?
याचा आमच्याशी त्यांनी तिथून पुढे रेकॉर्ड केलं.
म्हणजे ते रेकॉर्डिंग करत होते का तेव्हा?
मग यांनी ज्यावेळेस शिवी त्याला द्यायला सुरुवात केली ना भाऊसाहेब भिसेला विनाकारण शिवी द्यायला सुरुवात केली.
हं. म्हणजे ते वादाची रेकॉर्डिंग आहे तुमच्याकडे का?
हो, ते वादाची रेकॉर्डिंग भाऊसाहेब भिसेकडे पूर्ण आहे.
हं.
त्यांनी काय काय असलेल्या शिव्या दिल्या चुलत भाऊ आहेत.
भाऊसाहेब भिसे तुमचे चुलत भाऊ.
शेवटी शेजारी आमचे दोनच घर आहेत.
त्याने इन्व्हॉल्व करायचं काम काय मग या मॅटरमध्ये? काय कारण असेल?
इन्व्हॉल्व म्हणजे काय झाले, संदीप निवृत्ती फापाळे आणि भाऊसाहेब भिसे यांचा जवळजवळ पंधरा वीस वर्षापूर्वी एकदा वाद झाला होता खाली धरणाच्या, म्हणजे मोटरी आमच्या त्यांच्या घराच्या जवळ आहे तिकडे.
हं. हं.
तर त्यांनी त्याही वेळेला त्याची बायको पुढे केली असे, म्हणजे अनेकांना तो पुढे त्याची बायको पुढे करतो संदीप नेहमीच त्याच्या पुढे करायची आणि यांनी व्हिडिओ काढायची.
हं, हं. हं. हं.
आणि आता काय केलं त्यांनी माझी बायकोचा वापर करून घेतला, त्याचा त्याचा कसं पडायला.
हं. या वादात तुमच्या पत्नीला इन्व्हॉल्व केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हो, त्यांनी काय केलं, आमची आणि माझ्या बायकोची कोर्ट केस चालू आहे.
तुमची कोर्ट केस चालू आहे ना सध्या पण? तुमची कोर्ट केस चालू असते ना, मग तुमचे वाद का होतात सध्या?
न्यायप्रविष्ट असताना हे प्रकरण.
काय झालंय, गावात आम्हाला जावं यावं लागतं आणि रस्ता त्यांच्या घराजवळून आहे.
हां. हं.
आणि माझा म्हणजे असा असं आहे की त्यांची एकही मुलगी मुळात नवऱ्याकडे नाही, खरंच म्हणजे स्पष्टच बोलायचं थोडंसं, तीन चार मुली पण एकही नवऱ्याकडे नांदत नाही, पण तो त्यांचा प्रश्न आहे.
हं, हं. हं. हं.
पण आता माझ्या मुली ते संस्कार होऊ नये म्हणून माझ्या कोणत्याही बापाला वाटणारच आहे.
हं.
आमची पूर्ण म्हणजे जी फॅमिली भिशेंची, टोटल भिशेंचीच, ही सर्व एज्युकेटेड, सर्व क्वालिफाईड आहेत, प्रतिष्ठित आहे, सर्व पंचकृषीमध्ये तुम्ही कोणालाही विचारू शकता.
हं, हं, हं.
सर्वच बहीण भाऊ म्हणजे मोठमोठ्या हेड पोस्टला सगळीच असतात.
हं. हं, हं.
फक्त मला माझ्या पत्नीमुळे ही दिवस आलेले आहेत, स्पष्ट सांगतो आता फार.
हं.
आणि मग त्याच्यानंतर भाऊसाहेब
त्याच्यामुळे तुमचे वाद जास्त झा- होतात.
कशा कोणत्या याच्यामुळे
त्या ह्या कारणामुळे.
साहजिकच आहे ना, आपली पत्नी समजा माझं नाही ऐकू द्या, परंतु ही गोष्ट समजा मनाला खटकण्यासारखीच आहे, कुठलाही म्हणजे हे असेल तर.
हं. हं.
आणि पत्नीची इज्जत कुणी घालव असं कोणाला वाटत नाही, पण जे सत्य आहे ते तर सांगितलं पाहिजे ना तुम्हाला.
त्या दिवशी जे प्रकरण झालं त्याच्यावर बोलू आपण.
हां,
त्या दिवशी ती शूटिंग व्हायरल झाली, बातमी आली, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
त्या बाबतीत असा विषय होता का माझी पत्नी म्हणजे नाही, ती घटना घडल्यानंतर मी अकरा तारखेला पोलीस स्टेशनला नोंद दिली, संदीपने असं असं केले. पण तो वादानंतर माझी पत्नी पोलीस स्टेशन आली, तिथेच मला शिवीगाळ करायची का मी म्हणजे भाऊसाहेब विषयी यायला पाहिजे होता, दोघांना हे करीन, आता संदीपच्या बायकोकडून तुमचा कसूर काढते आणि मी भाऊसाहेबची बघते, म्हणजे असं तिनं तिथंच अकरा तारखेला तिथे पोलीस स्टेशनमध्येच, हो Police स्टेशनमध्ये मग मी आपली फिर्याद देऊन आलेलो होतो.
त्या दिवशीच्या वादानंतर. हं. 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 कधी कधीचा विषय हा? Police station, Akole police station. पोलिसांसमोर पोलिसांसमोर घडले सगळं.
नाही समोर म्हणजे आता ते आतमध्ये कंप्लीट घ्यायच्या अगोदरची चर्चा एकामागे एक असताना.
हं, हं. हं.
आणि मग एवढं जर समजा ती करती, त्याच्यानंतर काय आलं, भाऊसाहेब भिसे गावात गेले होते शनिवारी, तंटामुक्तीच्या यांना त्यांनी चौदा म्हणजे तेरा तारखेला त्यांनी तंटामुक्ती अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना ही कल्पना दिली काय माझी पत्नीनं त्यांना फोन करून शिव्या घालायची.
हं. हं. बेलापूर तंटामुक्ती अध्यक्ष आणि उपाध्यक्ष.
हो, यांनी फोन नाही उचलला, माझ्या वडिलांनी किंवा भाऊसाहेब भिसेंनी फोन नाही उचलला, पण तेरा तारखेला यांनी कल्पना दिली होती.
हं. किती तारीखला? तेरा तारखेला. हं.
तर कल्पना दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी भाऊसाहेब भिसे तिथे बसलेले होते.
हं. हं.
मी पण खताची गोणी आणायला गावात गेलेलोच होतो मागे, आणि हिने मेसेज केला तंटामुक्तीच्या अध्यक्षांना की असं असं मी त्याच्याकडे बघणार आहे म्हणून.
हं, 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 हं. हं.
ते पण त्यांना फोन लावून विचारलं काय करणार आहे तुम्ही नक्की, म्हणजे म्हणजे कशावरून बुवा.
हं. हं.
ती म्हटली मी कामावर आहे, आता उद्या बघू.
हं. हं.
आणि असं म्हणताच काही क्षणामध्ये दुसरा एक व्यक्ती आला, तिला गाडीवर घेऊन आला. तिनं आहे ना न म्हणजे ग्रामपंचायतीची सीसीटीव्ही उपलब्ध आहेत, ते सर्व तंटामुक्तीचे लोक जे असतात ना सदस्य,
हं. हं. म्हणजे ती हां, तंटामुक्ती अध्यक्षांपुढे हा प्रकार घडला आणि त्याची रेकॉर्डिंग पण झालेली.
अध्यक्ष उपाध्यक्ष सगळेच होते, सगळं सगळं आहे, सगळं रेकॉर्डिंग सगळे त्यांच्या समोर जी नाही ना.
हं. तंटामुक्तीवाल्यांनी मग पत्र दिलंय का असं पुढं?
हो पत्र आहे ना, सर्वच म्हणजे प्रक्रिया त्यांनी सर्व केलेली, पत्र दिलेले त्यांच्या समोरच पहिलं भाऊसाहेब
म्हणजे तंटामुक्तीने प्रयत्न केलेला आहे की गावच्या पातळीवर मिटावं, मिटलं पाहिजे.
हा ग्राम पातळीवर मिटलं पाहिजे. समजा झालंय काय आमचा वाद नवरा बायकोचा, पण त्या भाऊसाहेब भिशेंना मध्ये इन्व्हॉल्व करण्याचे कारण आहे
हं. हं. किती पत्र आहेत आजपर्यंत तंटामुक्तीत तुमच्या? कंप्लीट किती?
तरी दोन एक असावे, कारण याच्यापूर्वी मी दिलेली होती एकदा, माझ्या आईला तिने लात मारली, त्यावेळेला तिने खूप म्हणजे तिच्यावरती गुन्हा मी दाखल केलेला आहे.
दोन. हं. हं.
पण चला त्यांच्या तंटामुक्ती हो त्यांच्या समंजसपणे कसं आपल्या प्रतिष्ठेला धक्का लागायला नको म्हणून आपण टाळतो.
वारंवार वादविवाद चालू आहे थोडक्यात. हां, त्यानंतर काय झालं मग?
त्याच्याने हे असं माझी छपर पेटून देईल अशा त्याच्या तिने धमक्या दिल्या.
हां.
आणि आता तर असं झालं की तिनं त्या घटनेत काय केलं तिनं भाऊसाहेब भिसे ना यांची शर्ट ओढलं जाऊन,
हं. म्हणजे तंटामुक्तीत तुम्ही सर्व होते.
हा, मी मी लांब होतो गाडीवरती.
हां, हे भाऊसाहेब जे भिसे ज्यांचं तुम्ही नाव घेता ते इन्व्हॉल्व म्हणजे ते तेव्हा होते का?
हा, साध्या कपड्यांवरती गेलो. त्यांची चर्चा चालू होती ना.
तंटामुक्तीत ते होते का?
हो, चर्चा चालू असताना ही गेली आणि त्याचं शर्ट धरलं डायरेक्ट आणि त्याच्या कानपाटीत मारायला गेली.
हां, हां. मग पुढचं? हं.
आणि सगळ्यांच्या समोर सगळे व्हिडिओ पुरावे आहेत आमच्याकडे, ते
तंटामुक्तीच्या तिथेच? समोर. पुरावे आहेत.
सगळं आहे. परंतु काय झालं, माझा मुलगा आहे ना लहान, त्याला ती हो गावात चौकात ग्रामपंचायत पुढे.
हं. म्हणजे गावातल्या चौकात ती घटना घडली का?
आणि व्हिडिओ माझ्या मुलाला काढायला लावला तिने तिथून पुढं. म्हणजे ज्यावेळेला आता कुणीतरी माणूस लोटणारच ना.
म्हणजे ती शूटिंग व्हायरल झाली ती तिथली.
कशी झाली, आता समजा मारायला लागला, तिने मारलं, मग आता माणूस आहे शेवटी पुरुष प्रतिष्ठा आहे, तो थोडा तरी असा असा तर हात करणारच ना.
हं. पण त्यांनी तर तुमच्यावर विनय म्हणजे जे भाऊसाहेब भिसे आहेत, तुमचे चुलत भाऊ, त्यांच्यावर विनयभंगाचे हे केलेली ना तक्रार.
हा हो, सगळं माझ्या बायकोने अशा अनेकांवर गुन्हे करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे नांदत असतानाही जरी काही वादविवाद झाला.
मग अशी काही घटना घडलेली का तिथे?
कुठली?
त्यांनी त्याच्यात उल्लेख केलेला आहे त्याप्रमाणे?
अहो, असं असं कधी जिंदगीत झाले नाही, करणार सुद्धा नाही. तो माणूस नाही करणार. त्यांना फक्त काय करायचे, संदीप फापळेला जुना कसूर काढायचा आहे.
पण त्यांच्याकडे तर शूटिंग आहे ना तुमची?
ही शूटिंग त्यांनी काय केलं, आता कुणी ढकलायचा मागे ढ- ढकलणार ना मारताना, स्त्री जरी आली तर, म्हणून असा हात केला.
हं, हं. हं.
तिने खोटं काय केलं, स्वतःच्या हाताने मंगळसूत्र तोडलं आणि ते शूटिंग मध्ये तुम्हाला दिसणारच आहे ना सत्य.
हं. म्हणजे खो खोटं आहे सगळं.
जर त्या त्याच्या हाताने तुटल्यानंतर तो कशाला घेऊन जाईल, समजा हिच्या हातात देईल का तो मंगळसूत्र, त्याच्या हातातून जर तुटलं तर.
त्यांचं असं म्हणणं आहे, की यांनी आमचे कपडे वगैरे फाडले, त्याचं काय?
हा, हे सगळं खोटे. माझी बायको आहे तरी मी स्पष्ट सांगतो, हे पूर्णतः खोटं आहे.
हं. मग ते भाऊसाहेब भिसे त्यांना याच्यात गोवलं जातंय का?
हेतू पुरस्कार त्याला गोवलं म्हणजे माझा बॅक म्हणजे हे सपोर्टच इथं राहिला नाही पाहिजे कोणाचा.
हो, हो.
हे मा कारण माझ्या पत्नीचंच म्हणणं असं आहे की मला पूर्ण जमीन जर तू देत असेल पूर्ण सात बारा माझ्या नावावर करून तर मी नांदेल, तेरा म्हणजे सगळ्यांचीच जमीन.
हं. हं, हं. आता समजा ते तुमचं न्यायप्रविष्ट प्रकरण, ते काय आज ना उद्या निकाल लागेल.
हो हो बरोबर आहे.
पण मग आता तुमची अपेक्षा काय?
त्याच्यावर आता अपेक्षा कसं आहे, शेवटी इथे येऊन मारलं गेलं की नाही, म्हणजे आपल्याला जे धमक्या दिल्या त्याच्यावरती प्रशासकीय काहीतरी कारवाई झालीच पाहिजे ना.
हं. हं.
संदीप फापाळे आणि माझी मिसेस त्याच्या बायकोला पुढे करून माझा कार्यक्रम करणार आहे म्हणून ते.
हं. पोलीस स्टेशनमध्ये तर गुन्हा आहे ना सध्याचा?
हो दिलेलं आहे ना, अकरा तारखेला तिची नोंद पण केलेली आहे.
अ, तुमच्यावर गुन्हा पण अ, टाकला गेलाय का कोणता?
अं, नाही, माझ्यावरती काही विषयच नव्हता राहिला, पण यांच्यावर खोटा खोटा गुन्हा दाखल केला ना बस.
आणि हां, ते भाऊसाहेब भिसे त्यांच्यावर काय कंप्लेंट टाकली का?
तिने हो तिने कंप्लीट खोटी कंप्लेंट दाखल केलेली तिने. आणि एवढं गावात झाल्याच्या नंतर काय झालं, मी घरी आलो, घरी येत असताना तिच्या भावाने गावात पण शिवीगाळ केली, म्हणजे पुढे हे
हं. मला काय म्हणायचंय, नक्की बाकीचा आता विषय जाऊ द्या.
हं.
पण नक्की तुम्हाला अपेक्षित काय आहे आता?
अपेक्षित म्हणजे आता ह्या सर्व प्रकरणाचा सूत्रधारमुळे संदीप फापाळे.
हं.
कारण संदीप निवृत्ती फापाळे ज्यावेळेला आमचं इथं भांडण झालं, तो माझ्या घरी आला होता, त्यावेळेला माझी मिसेस काही त्याच्यासोबत नव्हती.
हं. हं. हं.
मग तिला एवढं समजा दहा मिनिटात हे दहा मिनिटाच्या आत कसं काय कळलं गेलं, हा इथून गेला, यांनी तिला भडकवलं गेलं आणि भाऊसाहेब विषयांवरचा जुना कसूर काढण्यासाठी त्यांनी जो उपयोग केला.
हं. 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 हं.
मग आज असं आहे की आज ही घटना घडली, विनयभंगाचे खोटे गुन्हे दाखल करायचे, समजा बदनामी करायची, त्यांचं असं प्लॅनिंग आहे, माझ्या लक्ष म्हणजे लक्षात पण आलं आणि तिच्या बोलण्यातून सुद्धा मिसेसच्या, की उद्या जर एखादा बलात्काराचा गुन्हा दाखल का करणार नाही आमच्यावरती, कारण आम्ही जंगलामध्ये, आमची दोन घरं आहेत फक्त, मध्ये रस्ता आहे.
हं. हं. हं.
भविष्यामध्ये इथे आवाज दिला तरी कोणाची वस्तीच नाही आमच्या आजूबाजूला, छपर पेटून देईल, असं करेल, अशी भाषा करते ती.
हं.
आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता आम्हाला गावात जायला लागतं, माझी सासरवाडी एक किलोमीटर वरती आणि संदीपच्या घरामागे आमच्या मोठा रस्ता धरणाच्या, दोनही ठिकाणी जाताना असा धोका आहे, कारण यापूर्वी अनेकदा त्यांनी दगडी गोटे घेऊन माझ्या मागे लागली गाडीच्या, पण अनेक वेळा वाडीतल्या लोकांनी सोडवलेली ही वस्तुस्थिती साहेब.
हं. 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 हं, हं.
तेव्हा आहे ना की जा आम्हाला धोका म्हणजे यांनी कुठल्याही प्रकारचा आम आम्हाला म्हणजे मानसिक त्रास नाही दिला पाहिजे. आम्ही त्यांच्याकडे जाता येता बोलत नाही. वीस वर्षामध्ये मी अजून सासरवाडीचा उमरा पण चढलेला नाही. तेव्हा कृपा करून आम्हाला म्हणजे कोणालाच भाऊसाहेब भिसेला पण नाही आणि मला पण नाही हे केलं नाही पाहिजे, हीच अपेक्षा आहे.
हं. हं.
कारण आमच्या जीवितास जो धोका आहे ना हा महत्वाचा आहे. तरी सदर यांच्यापासून जो धोका आहे तो मायबाप जनतेला कळायला पाहिजे आणि त्यांनी जी बदनामी करण्याचा खोटा प्रयत्न केला तोही जनतेच्या लक्षात आला पाहिजे, की जेणेकरून ज्यावेळेला आम्हाला काही धोका निर्माण होईल तो फक्त गाजरे कुटुंब आणि संदीप फापाळे या दोघांपासूनच धोका आहे, बाकी आमचे कुणाशी दुश्मनी इथं कुठेही दुश्मनी नाही.
हं. हं. हं.
धन्यवाद.